नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पंधरा दिवसानं पाणी आला आणि हा पाणी पैशासारखं पाणी आहे शेतकरी मित्रांनो. पैशाचा पाऊस पडला शेतकऱ्यांसाठी. याचं कारण म्हणजे बघा, पंधरा दिवस झालेले होते, जवळपास दहा तारखेपासून उघाड दिलेली होती, कारण की सहा सात आठ नऊ या तीन दिवस झड लावलेली होती. नंतर हे जे काही तेरा चौदा दिवस आहे, पंधरा दिवस जवळपास काही भागात पाणीच नव्हता. ऊन तपायची म्हणजे उष्णताच वाढ झालेली होती आणि या पिकाच्या वाढीव अवस्थेत पाणी कमतरता भासली आपल्या पिकाला. परंतु पंचवीस तारखेला संध्याकाळी चांगला पाणी आला, म्हणजे आपल्या भागातनी चांगला पाणी पडला. तुमच्याही भागातनी पडला असेल शेतकरी मित्रांनो, जर पडला असेल नक्की कमेंट करा. कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, या पिकाच्या वाढीव अवस्थेत म्हणजे आता ज्या काही लॉंग पिरियडमधल्या व्हेरायटी आहे सोयाबीनच्या, युनिवेज आहे, मालविका आहे, उन्नती आहे, Fulesagam आहे, फुले किमया आहे, ह्या ज्या काही व्हेरायटी आहे लॉंग पिरियडमधल्या, याला सदोतीस चाळीस बेचाळीस दिवसांनी फूल येण्याचा कालावधी असतो शेतकरी मित्रांनो. आणि आपलं सोयाबीन युनिवेज फुलावर सुटलेलं आहे, म्हणजे आपल्या एका झाडाला एकट दुक्कट काही ठिकाणी फूल दिसायला सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा, आता हे युनिवेजची व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. ह्या खालचा प्लॉट आहे आपला, इकडे युनिवेज पेरलेली आहे मी, युनिवेज एकशे आठ. हे बघा आपल्याला फूल दिसते. आता ह्या सोयाबीनला एकवीस जूनची पेरणी आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आज सत्तावीस जुलै आहे, सदोतीस दिवस पूर्ण होते. हे बघा फूल सुटलेलं आहे, पांढरं फूल, आणि झाडाची हाईट लहानच आहे, जवळपास झाडाची हाईट दीड फूट झालेली आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, आणि आता काय होईल शेतकरी मित्रांनो, ह्या जो पाणी आहे वेळेवर पाणी आलेला आहे आणि भरपूर पाणी आलेला आहे. जिथला काही पाणी आलेला आहे पूर्ण जमिनीत मुरलेला आहे. आणि आता आहे मेन प्रोसेस आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे आता वाढ होईल सोयाबीनची, जे वाढीव अवस्था अवस्था आहे. आता पासष्ट सत्तर दिवसापर्यंत आपल्या सोयाबीनची चांगली वाढ होते, म्हणजे फुल धरून वाढ होईल. आता सर्वात जास्त फुल येईल आणि सर्वात जास्त फुल येणे म्हणजे हे आनंदाची गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो. फुलाची संख्या जास्त आली की चलप जास्त येते आणि चलपीचं रूपांतर शेंगीमध्ये होते. आता सोयाबीनची वाढ बघा, आपला सोळा इंचाचा सुया आहे, सुया पूर्ण झाकल्यावानी दिसत आहे शेतकरी मित्रांनो. बघा आता इथून आठ दिवसानंतरच सोयाबीनमध्ये आपल्याला फरक पडेल. आजची सत्तावीस, पाच सहा तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण शेतामध्ये फुलच फुल दिसेल. आज सदोतीस दिवस झालेले आहे, पंचेचाळीस दिवसात आपल्याला बऱ्यापैकी आपल्या शेतामध्ये फुलाची संख्या प्रत्येक झाडाला दिसेल शेतकरी मित्रांनो. की जिथली काही व्हेरायटी आहे, ज्या काही व्हेरायटी मी सांगितलेल्या आहे आता, Fulesagam सातशे त्रेपन्न, फुले किमया आणि उन्नती, आणि आपल्याच प्लॉटच्या शेजारी आहे उन्नतीचा प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, आणि इनोवेज मालविका, या सर्व जिथल्या काही व्हेरायटी आहे ना शेतकरी मित्रांनो, या सदोतीस चाळीस दिवसात एकट डिकट आपल्याला शेतामध्ये नक्की फुल दिसते. आता मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. आता काय होईल शेतकरी मित्रांनो, जिथले काही जमिनीतून जे काही पोषक तत्व आहे हे आपल्या सोयाबीन पिकाला मिळेल आणि उत्पन्नात नक्की भर पडेल, कारण की ह्या वेळेवर पाणी आलेलं आहे. आपली डावरणी झाली, तणनाशकाची फवारणी झाली, फक्त कीटकनाशकाची फवारणी व्हायची आहे आणि आता कीटकनाशकाची फवारणी काही आता गडबड नाही आहे शेतकरी मित्रांनो, कारण की पाणी यायला लागलेलं आहे आणि वातावरण थंड आहे. या वातावरणामध्ये काही भागात अळीचा प्रादुर्भाव होईल, कारण की काही भागात पाणी कमी आहे. काय होते, पहिले टेम्परेचरमध्ये वाढ झाली, नंतर थंडावा, गरम थंडावामध्ये पानं कातरणारी अळीचा आक्रमण जास्त होतो, प्रादुर्भाव जास्त होतो. ज्या शेतकरी मित्रांनी कीटकनाशक मारलेले असतील त्या प्लॉटमध्ये काही अळीचा प्रादुर्भाव दिसणार नाही. परंतु आता थंडावा झालेला आहे, पाणी आहे, मोठ्या मोठ्या थेंबाचा पाणी येऊन राहिला आणि काही भागात पाणीही चालू आहे, तर याही पाण्यानं अळीचा प्रादुर्भाव कमी होतील. जे काही बारीक अळी दिसत असेल तुम्हाला, बारीक उंट अळी, त्याचा जर प्रादुर्भाव तुम्हाला शेतामध्ये जास्त दिसत असेल तर लवकरात लवकर तुम्ही कीटकनाशकाची फवारणी करा शेतकरी मित्रांनो, वातावरण उघडल्यावर म्हणजे मोकळं झालेल्यावर. तर आता सोयाबीन बघा वाढीला लागलेला आहे, पानाचा आकारही मोठा झालेला आहे. आता जे काही आपण कीटकनाशकाची फवारणी करू ना शेतकरी मित्रांनो, पूर्ण आपल्या सोयाबीनवर पडणार आणि याचा रिझल्ट आपल्याला नक्की मिळणार. पहिले काय होतं, सोयाबीनची पानं लहान होते, कीटकनाशकाची पूर्ण फवारी फवारणी जर आपण केलेली असती अगोदरच तर जमिनीवरच पडली असती, आपल्याला त्याचा काही फायदा झाला नसता, कारण की पानाचा आकारही लहान होता. आता बघा पूर्ण जे काही आपण कीटकनाशकाची फवारणी करू पूर्ण आपल्या सोयाबीन पिकावर पडेल, कारण की पिकांनी जमीन झाकलेली आहे, बऱ्यापैकी झाकलेली आहे आणि फुलावर पण आलेला आहे आपलं सोयाबीन.
आता सुरुवात झालेली आहे एक्कट दुक्कट, म्हणजे बऱ्यापैकी आता बघा, आता ह्या याला फुलाची कळी सुटलेली आहे बघा, इथे फुल येणार इथे, हे बघा लहान लहान झाडाला ही फुल येणार आता, कारण की याचा कालावधी झालेला आहे, फुल सुटायला हे झाड तयार झालेलं आहे. आता आपलं पीक Soyabin पीक फुल सुटण्यासाठी तयार झालेलं आहे. बघा तुमच्याही सोयाबीनला फुल सुटलेलंच असेल शेतकरी मित्रांनो. आता ह्या आपल्याला जो काही पंचवीस तारखेला संध्याकाळी जो काही पाणी आलेला असेल, आमच्या परिसरात पंचवीस तारखेला आला शेतकरी मित्रांनो संध्याकाळी, अगदी वेळेवर पाणी आला, पैशासारखाच पाऊस म्हणायला काही हरकत नाही आपल्या शेतकऱ्यांसाठी, कारण की खूप तडण बसलेली होती. अजून जर आठ दिवस आठ दहा दिवस जर पाणी नसता आला, नक्की आपल्या उत्पादनात कमतरता दिसली असती शेतकरी मित्रांनो. कारण की कसं आहे, कालावधी कालावधीमध्ये जे आपल्या सोयाबीनला पाहिजे ते पाहिजे म्हणजे पाहिजे. जर याला पाणीच नसतं तर दिवस निघून गेलेले असते, वाढ नसती झाली, वाढ केंडली असती, मग फुल आले नसते शेतकरी मित्रांनो. कारण की सोयाबीनचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचाच आहे. जसं आता साठ सत्तर दिवसापर्यंत आपल्या सोयाबीनची फुल धरून वाढ होते शेतकरी मित्रांनो, शेंड्यापर्यंत फुल येतच राहते. आता सदोतीस दिवस झाले आपल्या प्लॉटला, या सदोतीस दिवसात वेळेवर पाणी आला, आता फुल धरून वाढ होईल आणि त्या फुलाचं रूपांतर चलपमध्ये होईल आणि चलपीचं शेंगीमध्ये होईल. कारण की आता ओलावा भरपूर आहे, याला कायचीच कमतरता भासणार नाही आणि आपले फवारणीही चालू राहणार कीटकनाशकाची, कारण की अळी आली नाही पाहिजे. तर अळी तर काही आहे नाही आपल्या प्लॉटमध्ये, काही कात्रा आहे आणि त्याचे प्रस जे काही संख्या आहे शेतकरी मित्रांनो, जी काही टक्केवारी आहे ते कमी आहे अळीची. पानं आपल्याला पूर्ण निकोपच दिसतात. आता ऊनही पाहिजे आणि पाणीही पाहिजे. आता जर असं ढगाळ वातावरण जर राहिलं, थंडावा आहे, ढगाळ वातावरण जर राहिलं तर नक्कीच उंट अळीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. जर तुम्हाला जर वातावरण जर ज्या भागात मोकळे झालेले असतील तर लवकरात लवकर एक कीटकनाशकाची फवारणी आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो आपल्या Soyabin पिकावर. तर कीटकनाशकाची फवारणी कोणती करावी, तर आपण अम्प्लिगो मारू शकतो, अलिका मारू शकतो, मिसाईल पण मारू शकतो. मिसाईल हे जर तुमच्या शेतामध्ये अळीचा प्रादुर्भाव कमी असेल तर मिसाईल, जर जास्त असेल तर अम्प्लिगो मारा शेतकरी मित्रांनो. बेस्ट औषध आहे, चांगला रिझल्ट मिळतो. तर अशी पोझिशन आहे आता सध्याच आपल्या सोयाबीनची. तर ह्या आपल्यासाठी पैशासारखा पाऊस पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. चांगली कंडिशन आहे मालाची, माल हे बघा. अजूनही समोर तीस तारखेपर्यंत पाणी सांगितलेलं आहे, येईलच आणि पाण्याची अत्यंत गरज आहे. तर आता इथेच थांबूया शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.